पालक हो, कधी विचार केलाय का, आपल्या जशा मुलांकडून अपेक्षा असतात, त्याने हे करावं, त्याने असे वागावं, त्याने इतके मार्क मिळावे वगैरे वगैरे, तसे त्यांच्याही काही अपेक्षा असू शकतात आपल्याकडून. मग मुलांच्या आपल्याकडून काय अपेक्षा असतील? कदाचित त्यांना त्या अपेक्षा आपल्याला स्पष्टपणे सांगता येत नाही, पण जर का त्यांच्या अपेक्षा काय असतील ह्याचा आपण कधी विचार केला तर काय लक्षात येतंय? जेव्हा मी हा विचार केला तेव्हा मला लक्षात आलं की त्यांच्या काही खूपच कमी अपेक्षा असतात आणि त्याला सगळे दोन म्हणजे अपेक्षा आणि गरजा त्या सगळ्या दोन म्हणजे ज्या प्रत्येक व्यक्तीचे असतात ते म्हणजे प्रेम, ज्याला काही कंडिशन लावायची नाही आहे सध्या, आणि सुरक्षितता. बऱ्याचदा आपण सुरक्षितता देतो त्यांना, फिजिकली सिक्युअर वातावरण देतो, सो सुरक्षितता, पण त्यांना इमोशनल भावनिक सुरक्षितता पण गरजेची असते. तर प्रेम आणि सुरक्षितता ह्या दोनच त्यांच्या गरजा असतात. आणि त्यातसुद्धा मला असं वाटतं त्यांची एकच स्ट्रॉंग अपेक्षा काय असते आणि ती त्यांनाही कदाचित कळत नाही, ती म्हणजे एक्सेप्टन्स. तर नेमकं हे एक्सेप्टन्स एक्सेप्टन्स म्हणजे कसं करता येईल किंवा काय करता येतं, नेमकं कसं करायचं एक्सेप्ट, किंवा हा एक्सेप्टन्सचा कन्सेप्ट त्यांच्या मनात कसा असेल? तर इथे ना दोन असे कनेक्शन्स मला लक्षात येत आहेत. एक पहिलं कनेक्शन म्हणजे ह्याला आपण नाव देऊया कनेक्शन ए. ह्या कनेक्शनमध्ये आपल्या बाजूने की you do this, तू हे पूर्ण कर आणि I love you, if you do this you are the best boy. म्हणजे जर तू हे केलंस then you are good girl, then you are good boy. म्हणजे तुला गुड गर्ल किंवा गुड बॉय म्हणून एक्सेप्ट केलं जाईल जर तू असं असं वागलास किंवा जर तू असं असं केलंस किंवा हे पूर्ण केलं, हे मार्क आणले, हे बक्षीस आणलं, इथे छान केलं, सगळ्यांचं ऐकलंस, then you are accepted. ह्याने काय, हे हे एक कनेक्शन होतंय. ह्याने काय होतंय की मेसेज जातोय, if you do this then you are good girl आणि बॉय. आणि मग त्यांच्या मनात, मुलांच्या मनात असं येते की मला एक्सेप्ट एक्सेप्ट करण्यासाठी म्हणजे मला आईबाबांनी त्यांना किंवा माझ्या भावंडांनी ह्यांनी मला एक्सेप्ट करा आणि मला मान्य करावं, त्यासाठी मला हे हे करायचं आहे. If I do this then I am accepted by parents किंवा इतर कोणी मंडळी. म्हणजे मला काय करायचं आहे, इतरांना खुश करायचं एक्सेप्ट होण्यासाठी. हे एक कनेक्शन आहे. दुसरं कनेक्शन काय की तू जे आहेस, जसा आहेस, I accept you. म्हणजे जो आहेस, तू जशी आहेस, ओके. आणि त्यातून मग करेक्शन करणं किंवा आधी कनेक्शन बिल्ड करायचं आहे, एक्सेप्ट करून आधी खरंच खरंच प्रेम करायचं आहे आणि त्यातून मग आपण ज्या हव्या त्या सुधारणा करणं, जे हव्या तसं वळण लावणं, त्या हे एक दुसरं कनेक्शन झालं. म्हणजे तू नाही केलंस म्हणून तू एक्सेप्टेड नाही असं नाही आहे. तू जी व्यक्ती आहेस, तू जे सोल आहेस, you are fully accepted.
And you do this, आणि तू हे कर, तू अजून बेटर होण्यासाठी हे कर, पण आता मात्र जे आहे ते I am okay with it, I am okay with it. So हे दोन कनेक्शन्स आहेत. दुसरं थोडं कठीण वाटते, बरोबर ना? पण जर विचार करा, तुम्ही जेव्हा लहान होतात किंवा मी जेव्हा लहान होते, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्याला जरी दुसरं कनेक्शन मिळालं असतं तर स्ट्रगल जास्त झाला असता की कमी झाला असता? मला असं वाटतं कमी झाला असता. म्हणजे मग आपण स्वतःला जसं आहोत तसं बघितलं असतं, जसं आहोत तसं एक्सेप्ट केलं असतं, आपल्या चुका, आपल्या आपले ड्रॉबॅक्स, आपल्या स्ट्रेंथ सगळंच आपण एक्सेप्ट केलं असतं. कारण आपण एक्सेप्ट होतोय, कारण प्रत्येकाला एक्सेप्ट व्हायचं आहे, सोसायटीने आपल्याला एक्सेप्ट केलं पाहिजे असं वाटतं. मग आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्याला पण असं ए ए कनेक्शन आपल्याला जास्त मिळत मिळत असेल तर तो स्ट्रगल झाला, कारण आपण आपल्याला एक्सेप्ट करण्याऐवजी आईबाबांनी, नातेवाईकांनी, टीचर्सनी आणि सगळ्या सोसायटीने एक्सेप्ट करावं ह्याकडे जास्त आपलं लक्ष होतं. मग जर तुम्हाला वाटत असेल की बी जरा जास्त छान आहे, बी कनेक्शनने जास्त छान मुलांचं आयुष्य जास्त जरा सोपं होईल, तर करूया की आपण त्यांचं आयुष्य सोपं. पटतंय का?